पण विशेष येवल्यात बोलत असताना अनेक विचारांचं वादळ कायम मनात उभं राहतं. म्हणजे ज्या येवल्याची प्रसिद्धी, ज्या येवल्याचं नाव घेतलं की भरजरी पैठणी समोर दिसायची, ज्या येवल्याचं नाव घेतलं की त्या पैठणीवरचा जी कलाकुसर होती ती समोर दिसायची, त्याच येवल्याचं नाव घेतल्यानंतर आज विश्वासघाताचा जर वास येत असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात की मग समाजकारण राजकारण करत असताना, हे करत असताना यामध्ये तत्व, मूल्य, निष्ठा याची काही किंमत उरली आहे की नाहीच? हा एक फार महत्वाचा प्रश्न उरतो. आणि मग प्रश्न पडतो, जर सावित्रीमाई फुलेंनी मुलींना शिकवायला जात असताना शेणगोट्यांचा मारा होतो, दगडगोट्यांचा मारा होतो, शिवांची लाखोली वाहिली जाते, म्हणून सनातन्यांसमोर गुडघे टेकले असते तर आज माझी माऊली शिकली नसती, आज माझी भगिनी शिकली नसती. आणि मग तो आदर्श घेत असताना आम्ही संघर्षाचा आदर्श घ्यावा की गुडघे टेकण्याचा आदर्श घ्यावा, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात तयार होतो.